मी फक्त सव्वाशे दस्तावेज अर्ज चेक केले, त्यातनं एकोणचाळीस ज्यांचा जन्माचा भारतात जन्माचा काहीही एक पण कागदपत्र नाही आहे आणि ते मी आज तक्रार दाखल केली आहे. माझी तक्रार त्यांनी स्वीकार केली आहे. दोन चार दिवसात त्याचा गुन्हा दाखल, एफ आय आर दाखल होणार. एकंदर साडेबाराशे अर्ज आलेले आहेत. तर हे जर पोलिसांनी ते साडेबारा चेक करायचे, त्यानंतर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातनं एक लाखहून अधिक अर्जदारांनी बोगस पुरावे दिलेले आहेत. या सगळ्यांवर कारवाई होणार. यांच्यासाठी एक डिटेन्शन सेंटर तयार होत आहेत, तिथे यांना पाठवलं जाणार. की त्यांनी स्वतः येऊन सांगितलं आहे, अर्ज केले की माझ्याकडे माझी जन्मनोंद नाही झाली आहे. म्हणजे पुसदमध्ये बाराशे आले आहेत, त्यातनं सत्त्याण्णव टक्के मुस्लिम अर्ज आहेत आणि त्यांचं वय पंचवीस ते पासष्ट आहेत. तर म्हणून असे हे सगळे बोगस महाराष्ट्रात आतापर्यंत एकोणीस पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. पुसद हे विसावं पोलीस स्टेशन असेल.
आपल्या
जे अनधिकृत मशीद आहे, ज्या अनधिकृत मशिदीवर आणि जे मशिदीच्या नावाने जे लेन जिहाद चालले आहेत, अनधिकृत भोंगे आहेत, तोही विषय आता देवेंद्र फडणवीस सरकारने हातात घेतले आहेत. त्या अनधिकृत भोंग्यांवर हा हातोडा.
रोल.
विचारा का.
आज किरीट सोमय्या यांनी पुसद पोलीस स्टेशन गाठलेलं होतं. त्यांनी सांगितलं की जन्म प्रमाणपत्र बोगस असल्याचा त्यांनी दावा केला आहे. काय नेमकी चर्चा झाली आपल्यासोबत?
आज पोलीस स्टेशन पुसद शहर येथे आदरणीय किरीट सोमय्याजी माजी खासदार साहेब आले होते. त्यांचं म्हणणं होतं की <clears throat> पुसद शहरामध्ये काही लोकांना जन्ममृत्यूचे प्रमाणपत्र हे बोगस वाटल्या गेलेले आहे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. सखोल चौकशी करून ज्याच्यामध्ये जे कोणी दोषी आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर त्यांनी त्याबाबत आम्हाला एक तक्रार अर्ज दिलेला आहे. ते आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करून पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे.
काय काय नेमके दस्तऐवज दिले आहेत त्यांनी, कुठल्या प्रकारचे कागदपत्र दिले आहेत, थोडक्यात सांगू शकता?
हा, त्यांनी आम्हाला जे एक काही प्रपोजल दिलेलं आहे त्या प्रपोजलमध्ये काही लोकांची नावे आहे आणि सोबतच त्यांनी काही पोलीस स्टेशनला झालेले एफ आय आर दाखल केलेले आणि काही एक एस ओ पी दिलेली आहे आम्हाला. त्या एस ओ पीचे सगळं ते त्या पद्धतीने पालन करून तुम्ही पुढील कारवाई त्याप्रमाणे करा असं त्यांचं म्हणणं होतं.
अ, गुन्हा दाखल करण्यासंदर्भात किती विलंब लागेल किंवा काय डेडलाईन असेल?
नाही, आता आम्ही माझ्या वरिष्ठ अधिकारी साहेबांसोबत चर्चा करून घेतो आणि त्याच्यानंतर समोर काय स्टेप घेता येईल त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई करून घेण्यात येईल.
आपलं नाव?
मी उमेश बेसरकर, पोलीस स्टेशन पुसद शहर पोलीस निरीक्षक. मी म्हटलं की आतापर्यंत बाराशे लोकांना देणे इश्यू करण्यात आलेले आहे, पण त्याच्यामध्ये बाराशे लोक नेमकं कोणते हे काही माहिती नाही. तर ते माननीय ते संबंधित एस डी ओ ऑफिसवर त्यांना आणि सी ओ साहेबांना ते जबाबदारी देण्यात आली, ते थोडंसं तुम्ही शोधून काढा. त्याच्यानंतर त्यांचं ते काही मिळून आले तर ते तक्रार त्यांची पण तक्रार घेऊन आम्ही पुढील कारवाई करण्यात तजवीज ठेवली आहे.
साहेब, काही लोकांचे हे आपलं राशन कार्ड.
निवेदन आलेलं नाही, परंतु ते त्यांचं काही म्हणणं असेल ते राशन कार्डचं तर तुम्ही ते प्रत्यक्ष त्यांच्या स्तरावर ते प्रकरण निपटवून घेण्यात यावं.